नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र Ajay Avhale, आपला कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आपण आज आलेलो आलेलो आहोत अ, आल्याच्या प्लॉटवरती. आल्याच्या प्लॉटला सध्या निमॅटोड व सडचा जो प्रॉब्लेम आहे तो अ, शेतकऱ्यांच्या लक्ष देत नाही. बरेच शेतकरी काय करताय, अ, सड लागली म्हणून बऱ्याच प्रकारचे केमिकल जास्तीत जास्त सोडण्याचा प्रयत्न करतायत. तर त्यासाठी आपण जास्त केमिकल न सोडता व बायोलॉजिकलकडे जर लक्ष दिलं तर बायोलॉजिकलमध्ये प्लॉट चांगला राहील. हे बघा, या प्लॉटला आपण पन्नास टक्के बायोलॉजिकलचे प्रोडक्ट वापरत आहोत. त्याचप्रमाणे बरेच लोक फेरस, झिंक, मॅग्नेशियम सोडूनही प्लॉट हिरवागार होत नाही. त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, म्हणजे त्याचा अपटेक थांबलेला आहे व निमॅटोड आहे, त्याच्यासाठी आपण एन पी के बॅक्टेरियाची किट, जी की सह्याद्री बायोटेक कंपनीची भूधन नावाने येते, याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश व झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असल्यामुळं एन पी के बॅक्टेरियाचा अपटेक चांगला होतो. व तज्ञान त्या त्यानंतर आपण फेरस सल्फर जे दिलेलं आहे किंवा फेरस सल्फर मॅग्नेशियम दिलेलं आहे, त्यासाठी फेरस सल्फरचा बॅक्टेरिया आपल्याला द्यायचा आहे, अं, जो करून I P एलचा सायरन नावाने येतो. व निमॅटोडसाठी लोकांनी अं, अं, जे वापरलेलं आहे केमिकलमध्ये लोक वापरत आहेत, केमिकलमुळे काय होत आहे, केमिकलमुळे ना प्लॉटची जी मुळी ती एकदम थांबून जाते. त्यासाठी आपण बायो बायोलॉजिकलमध्ये जे I P L बायोलॉजिकलचं निमॅटो फ्री आहे, महिंद्रा बायोलॉजिकलचं निमॅटो फ्रेश येतं किंवा फार्म केअर कंपनीचं साखर हे देऊ शकता. हे बघू शकता तुम्ही, ही ही जी आहे मुळी पिवळी झालेली आहे, त्याच्यामुळे हे शेंडे बघा, हे शेंड्यांना असा करपा पण येतो आहे. त्यासाठी तुम्ही N P K bacteria kit, ferrous sulphur bacteria व निमॅटो निमॅटोडसाठी नियोजन करायचं आहे. धन्यवाद.